सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी काल एक स्टेटमेंट केलं की मूळ ओबीसींनाच स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आरक्षण द्या, कुणबी समाजाला नव्यानं प्रमाणपत्र घेणाऱ्यांना देऊ नका, अशा पद्धतीचं एक त्यांचं वक्तव्य काल स्पष्टतेनं मीडियात झळकलं. मराठा समाजासाठी हे अत्यंत घातक आहे, कुणबी समाजासाठी सुद्धा अत्यंत घातक त्यांचं वाक्य आहे. आणि शरदचंद्र पवार साहेबांनी तेवीस मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जी आर काढून मराठ्यांच्या पाठीत खंजीर खुपसून मराठा जातीच्या हिश्श्याचं सोळा टक्के आरक्षण ओबीसीमध्ये अनधिकृत पद्धतीनं, असंवैधानिक पद्धतीनं, बेकायदेशीररित्या ओबीसीमध्ये वर्ग केले. तेव्हापासून मराठ्यांचा जो काही घात झालाय तो आता सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी सुधारून किमान ओबीसी मधल्या त्र्याऐंशी क्रमांकावर असलेल्या कुणबी नोंदी सुद्धा शोधून त्यांनी दिलेल्या आहेत. आणि त्या सुद्धा जर तुम्हाला नको असतील तर शरद पवार साहेबांना मराठा समाजाचा तळतळाट आधी लागलेलाच आहे, यापुढे सुद्धा त्यांच्या पिढ्या सुखानं खाणार नाहीत हे त्यांनी एवढं लक्षात घ्यावं. माझं सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांना सांगणं आहे की पवार साहेब, तुम्हाला जर काही चांगलं करता येत नसेल तर तुम्ही मराठ्यांच्या पाठीत पुन्हा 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 खंजीर खुपसू नका. आणि मला एक सांगा, तुम्ही मराठा जातीसाठी आजपर्यंत नेमकं काय केलंय? पण तुम्ही भावनिक करून तुमची काही प्रस्थापित माणसं पुढं करून मराठा जातीचं मतदान तेवढं घेतलेलं आहे. तुमच्या पिढ्यांचा, तुमच्या खानदानीचा उद्धार तुम्ही करून घेतलाय, तेही मराठा जातीच्या नावानं करून घेतलाय. आणि शरदचंद्र पवार साहेब, जर आज आम्हाला काही मिळत असेल तर त्या मिळत असलेल्या ताटामध्ये तुम्ही माती कालवू नका. माझं पवार साहेबांना सांगणं आहे की तुम्ही म्हातारपणी मराठ्यांच्या शिव्या खाऊ नका. उद्धव ठाकरेंनी सुद्धा धाराशिवमध्ये गेल्यावर काल बोललेत की मूळ ओबीसीना द्या. अरे तुमच्या काय बापाच्या घरचं द्यायला का तुम्ही? ओबीसी हा एकोणीसशे सदुसष्ट ला यादी जी मूळ तयार केलेली आहे त्या मूळ यादीमध्ये कुणबी शब्द एकोणीसशे सदुसष्ट पासून आहे, त्र्याऐंशी क्रमांकावर आहे. आणि जर ओबीसी मधल्या ह्या कुणब्याला राजकारणापासून तुम्ही वंचित ठेवत असाल तर तो संविधानाला अनुसरून तो निर्णय नाही. तुम्ही जातीवाद करायला लागलेला आहे, तुम्ही ह्या समाजाला तुम्ही टार्गेट करायला लागलेला आहे. आणि म्हणून शरदचंद्र पवार साहेबांच्या पाळ्या मुळ्या खोडून काढून मराठा समाज ठेवणार. आणि मनोज जरांगे पाटलांना आता जाणीव होत असेल, मनोज जरांगे पाटील म्हणाले होते की काय ऊर्जा आहे साहेबांची, काय ऊर्जा आहे साहेबांची. आणि त्या पवार साहेबावर त्या त्र्याऐंशी चौऱ्याण्णवच्या जी आर वर तेवीस मार्चच्या एकदाही बोलले नव्हते, आता काही दिवसापासून बोलले ते पाटील. पण त्याच शरद पवार साहेबांनी एवढ्या संघर्षातून मिळालेल्या कुणबी नोंदींच्या संदर्भात सुद्धा किती घातक विचार ठेवलेले आहेत हे आता मनोज जरांगे पाटलांना सुद्धा लक्षात येईल. मराठ्यांना तर आधीच कळालेलं आहे.